आजच यूट्यूबवर लोकशाही भारत न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
विचुंबे येथे अनधिकृत गुरुवार बाजारात चोरांचा धुमाकूळ, संतप्त महिलांनी दिला चोरांना चोप. विचुंबे येथे दर गुरुवारी भरणारा अनधिकृत आठवडा बाजार चोरांचा अड्डा बनल्याचे चित्र कालच्या घटनेवरून स्पष्ट झाले आहे. काल या बाजारात चोरांनी अक्षरशः धुमाकूळ घातला. महिलांचे दागिने, पाकिटमारी यासारख्या घटना घडल्या. विशेष म्हणजे चोरांना पकडल्यानंतर संतप्त महिलांनी त्यांना चांगला चोप दिला. या प्रकारामुळे विचुंबे येथील या अनधिकृत बाजारातील कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. पनवेल महानगरपालिका क्षेत्रात अनधिकृत आठवडा बाजार आयुक्तांनी बंद करण्याचे आदेश दिले, पण महापालिका हद्दीच्या बाहेर विचुंबे ग्रामपंचायतीच्या हद्दीत हा बाजार मात्र बिनदिक्कतपणे सुरू आहे. या बाजारात बाहेरून येणाऱ्या फेरीवाल्यांकडून स्थानिक लोक पैसे उकळत असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे या अनधिकृत बाजाराला कोणाचा आशीर्वाद आहे असा प्रश्न उपस्थित होत आहे. या अनधिकृत बाजारात चोरी, गुंडगिरी, महिलांची छेडछाड, पाकिटमारी यासारख्या घटना नित्याच्याच झाल्या आहेत. काल घडलेल्या घटनेने तर या सर्व प्रकारांवर कळस चढवला आहे. या सर्व प्रकारांकडे खांदेश्वर पोलीस डोळेझाक करत असल्याचा आरोप संतप्त नागरिकांनी केला आहे. या अनधिकृत आठवडा बाजारातील वाढत्या चोरीमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. हा बाजार कायमचा बंद करावा अशी मागणी जोर धरू लागली आहे. नागरिकांनी हा बाजार लवकरात लवकर बंद न केल्यास वरिष्ठ पातळीवर तक्रार करण्याचा इशारा देखील दिला आहे. या सर्व प्रकारांची दखल घेऊन खांदेश्वर पोलिसांनी त्वरित कारवाई करणे गरजेचे आहे. हा अनधिकृत बाजार बंद करून या भागातील कायदा आणि सुव्यवस्था प्रस्थापित करणे आवश्यक आहे. अन्यथा भविष्यात या ठिकाणी एखादी मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. या घटनेमुळे विचुंबे येथील अनधिकृत आठवडा बाजाराचा प्रश्न पुन्हा एकदा प्रकाश झोतात आला आहे. प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन हा बाजार कायमचा बंद करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे.
आजच यूट्यूबवर लोकशाही भारत न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.